नमस्कार, Aawaj Jamkhedcha या बातमीपत्रात आपले स्वागत. चला तर पाहूया प्रहार जनशक्ती व शेतकरी संघटना यांच्या वतीने जामखेड नगर परिषद गेटला मोकाट जनावरे बांधून निषेध व आंदोलन करण्यात आले. याचेच काही क्षणचित्र पाहू.
जामखेड प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष दिनेश राळेभात यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन करण्यात आलं, निदर्शनं करण्यात आली, जे शेतकरी या जे बाधित शेतकरी ॲक्च्युली ज्यांच्या जमिनी पूर्णपणे नायनाट केला या मोकाट जनावरांनी, त्या मोकाट जनावरांचा खरं तर या नगर परिषदेने अगोदर बंदोबस्त अगोदरच केला पाहिजे. पिकं त्याची उभा राहण्याच्या अगोदर नियोजन केलं पाहिजे. खरं तर हे नियोजन केलं गेलं नाही, हे नगर परिषदेची चूकच म्हणता येईल. नगर परिषदेमध्ये आज बोललं असता आज आम्हाला कळतं की शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान भरपाई करण्याची त्यांच्याकडे कसलीही तरतूद नाही. आज आपण पाहतो नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी प- प्रचंड याच्यात आहे. आज आमचे नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू शेतकऱ्यांसाठी पूर्ण राज्यभर दौरे करतायत, शेतकरी कर्जमुक्तीसाठी पूर्ण झटतायत. इतकी वाईट अवस्था असून सुद्धा आज उभे असलेली पिकं या मोकाट जनावरांमुळे पूर्णपणे संपत संपून गेले. आज खरं पाहिलं तर जेवढे शेतकरी जे आलते बाधित त्यांच्या चेहऱ्यावरचं तणाव आणि ते टेन्शन दाखवून देत होतं की आमचे शेती जे बी पीक आले, जे आम्हाला थोडं दोन पैसे त्यातून उत्पन्न मिळणार ते पूर्ण संपलंय, साहेब आम्हाला यातून न्याय द्या, ही भावना त्यांची प्रामाणिक होती. खरं पाहिलं तर प्रशासनाने या गोष्टीची पूर्णपणे दखल घेतली पाहिजे. शेतकरी त्याच्या घरातलं पीक जर उद्ध्वस्त झालं, प्रत्येकाचं कुठलाही बिझनेसवाला असू द्या, कुणी असू द्या, त्याचं जर नुकसान झालं तर जेवढी तळतळ वाटते तसंच शेतकऱ्याची अवस्था आहे. मी प्रशासनाला प्रहार जनशक्ती पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने एक आवाहन करतो, साहेब या शेतकऱ्यांची मागणी तुम्ही पूर्णपणे मान्य करा, या शेतकऱ्याचा प्रामाणिकपणा त्यांच्या चेहऱ्यावर ओळखा आणि त्यांच्या शेतात जाणारे मोकट जनावर पहिले आवरा, नसता पुढच्या आंदोलनाला तुम्हाला शंभर टक्के सामोरं जावं. मगाच आमच्या तालुका अध्यक्षांनी एक आवाहन केलंय की जर शेतकरी जर शेतकऱ्यांचे ब- नुकसान थांबलं नाही तर आम्ही न सांगता सुद्धा आंदोलन प्रहार स्टाईलनं करू, असं मगाच नवीन भाई यांनी सांगितलंय. खरं तर या ठिकाणी कृषी विभाग नाहीये. कृषी विभाग असता तर शेतकऱ्यांना त्याचं विहिरीचं किंवा अजून कुठला तरी काही ना काही त्याला लाभ मिळाला असता. नगर परिषद अंडर येणारे जेवढे शेतकरी आहेत, त्यांना कृषी विभागाचा कसलाही लाभ मिळत नाही, वरून नुकसानाला सामोरं जावं लागतंय. ही खरी म्हणजे शोकांतिका वाटते. सीओ साहेबांनी याचं व्यवस्थित नियोजन करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी विनंती.
बांधले होते. नगर परिषदच्या परिसरात जनावर बांधल्यास नंतर आम्ही नगर परिषदमध्ये आतमध्ये चर्चा करायला गेल्यास नंतर खाली स्थानिक लोकांनी जनावर सोडून नेले ते नगर परिषदच्या आवारातून.
हे ते काय
याची दखल नगर परिषद यावी. बस.
तर्फे गेल्या आठ दिवसापूर्वी नगर परिषदला निवेदन दिलं होतं की तुम्ही या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करा, अन्यथा आम्ही तुमच्या दारात नगर परिषदमध्ये आणून सोडू. तर अ, त्यांनी कुठलीही दखल घेतली नव्हती. नंतर आमच्या शेतकऱ्यांचं परत अ, जामखेडमध्ये सर्व नागरिकांचे व्यापारी असेल त्या प्रत्येकाला त्या जनावर मोकाट जनावरांबद्दल धोका निर्माण झालेला होता. आणि आमच्या शेतकऱ्याच्या बीड रोड असो, खर्डा रोड असो किंवा नगर रोड असो, या नगर परिषदच्या अं, आवारामध्ये भरपूर प्रमाणात शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं या जनावरांनी नुकसान केलेलं आहे. ते नुकसान असं की उडीद, सोयाबीन हे एका जर एकरमध्ये घुसले तर ते एक तासाभरात त्याचं पूर्ण नायनाट करतात हे. आणि अशा परिस्थितीत शेतकरी आ- अगोदरच एकतर नगर परिषदचा कुठलाच शेतकऱ्याला लाभ भेटत नाही. नगरपालिका होऊन कमीत कमी दहा वर्ष झाले. या दहा वर्षात नगरपालिकेकडं कृषी विभाग सुद्धा अजून कृषी विभागचा टेबल सुद्धा नाही अजून. तर असं असताना कृषी विभाग नसून शेतकऱ्याला कुठलाच लाभ भेटत नाही. आणि लाभ न भेटता तर ह्या नगरपालिकेचा आम आम्हा आमचं असं म्हणणं आहे की बुवा ही नगरपालिका केवळ शेतकऱ्यासाठी नसून ही फक्त अधिकाऱ्यांना लुटण्याची एक बँक आहे. म्हणजे महसूल गोळा करायचा आणि त्या महसूल गोळा करून ह्यांनी काही काही जे मोकाट जनावर जर पकडले तर ह्यांनी आपापसात अं, त्याचा निलाव करायचा किंवा एखाद्याला वापस द्यायचे पैसे घेऊन, एवढंच यांचा धंदा आहे. आणि त्यानंतर आम्ही जनावर पकडून आणले आणि या ठिकाणी बांधले. बांधल्यावर बी या ठिकाणी जे स्थानिकचे ज्यांचे जनावर आहेत हे या ठिकाणी येऊन मधीच काय काहींनी सोडून दिले. यावर नगरपालिका आता काय कारवाई करणार आहे हे आता आम्हाला त्याकडं बघा.
नंतर वर्षभर आपण अं, कार्यालयामध्ये आदेश दिल्यानंतर जनावर मोकळ जनावर पकडण्याची कारवाई त्याची आपल्याला जोपर्यंत आवश्यकता आहे तोपर्यंत चालू राहू द्या.
साधारण वर्षभर.
वर्ष.
पाहूया. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Aawaj Jamkhedcha या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा.